I News.
Satana Rotary Club of Satana बागलानने पंधरा ऑगस्ट पासून मेमोग्राफीद्वारे महिलांचे स्तन आणि गर्भाशय मुखाच्या तपासणीला महिलांचा उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलानने पहिल्यांदाच अत्याधुनिक पद्धतीने महिलांच्या स्तन व गर्भाशयाच्या मुखाची तपासणी केली. यात महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी डॉक्टर अंजली जगताप यांनी महिलांकडून मिळालेला प्रतिसाद वाखाणण्याजोगा आहे. त्यामुळे महिलांना स्तन आणि गर्भाशयाच्या कॅन्सरपासून वाचवण्यासाठी किंवा त्याला प्रथमोपचार करण्याच्या मूळ हेतूने या अत्याधुनिक मेमोग्राफीची संकल्पना आम्ही राबवली.
हे हे शिबिर आपल्या सटाण्यात व्हावं यासाठी रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलांनी बऱ्याच दिवसापासून आम्ही प्रयत्न करत होतो. कारण ही जी गाडी आहे ही अमरावतीहून रोटरी मिडटाऊन अमरावती आणि P D M C college या दोन्हीच्या उपक्रमातनं ही मोबाईल व्हॅन आहे आणि ही अतिशय उत्कृष्ट सेवा रोटरीच्या तर्फे सर्व नागरिकांना दिली जाते. आत्तापर्यंत बऱ्याच ठिकाणी ही मोबाईल व्हॅन गेलेली आहे आणि आपल्या सटाण्यासाठी आमचा प्रयत्न असल्यामुळे आत्ता आपला नंबर लागला आणि त्याच्यामुळे आपण हे तीन दिवसाचं शिबिर ठेवलेलं आहे. आणि याच्यात ज्या स्त्रियांना जर काही आजार निघाले गर्भाशय पिशवीच्या कॅन्सर किंवा ब्रेस्ट कॅन्सरचे, तर त्या आम्ही त्यांना तसं कम्युनिकेट करणार आहोत आणि सांगणार आहोत की तुम्हाला हा प्रॉब्लेम आहे आणि जे नसतील त्यांना आम्ही ते कळवणार पण नाही आहोत. रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाण यांनी महिलांसाठी दिनांक पंधरा, सोळा, सतरा हे तीन दिवस शिबिर ठेवलेलं आहे आणि या शिबिराचा लाभ सर्व स्त्रियांनी घ्यावा यासाठी आम्ही सगळीकडे प्रचारही तसा केलेला आहे. त्या त्या दृष्टीने आम्हाला भरपूर रिस्पॉन्सही मिळत आहे. स्त्रियांना ह्या तपासणीची गरज असते. बऱ्याच स्त्रिया या आपल्याला होणाऱ्या त्रासांचा सांग त्रास जो होत असतो तो सांगत नसतात आणि त्यासाठी आम्ही हे प्रामुख्याने शिबिर ठेवलं.
तपासणीसाठी आलेल्या महिलांकडून उत्तम प्रतिसाद मिळाल्याने व मोफत तपासणी झाल्यामुळे शहरातील महिला वर्गाने समाधान व्यक्त केले.
रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलान यांनी जी महिलांसाठी सुविधा उपलब्ध करून दिली त्याबद्दल सर्व महिला वर्ग त्यांचे आभारी आहेत. आणि यासाठी महिला नेहमीच घरकामात व्यस्त असतात. हे सर्व टेस्ट वगैरे करण्यासाठी त्या बाहेरगावी जाऊ शकल्या नसत्या. नाशिक, पुणा खास एवढ्यासाठी जात नाही. ती सगळी सुविधा सुविधा इथं उपलब्ध झाल्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत. आम्ही जसा याचा लाभ घेतला तसा सगळ्या महिलांनी घ्यावा हे असं आव्हान करतो.
महिलांची अत्याधुनिक मेमोग्राफीद्वारे उत्तमरित्या तपासणी करून त्यांना योग्य तो सल्ला दिला जातो असे यावेळी सांगण्यात आले.
ही बस आमची जानेवारीपासून सुरू झाली आहे. इथे मॅमोग्राफी आणि युट्रस कॅन्सरचा तपासणी केली जाते. तर तीन गेल्या तीन दिवसापासून इथे कॅम्प घेतला होता सटाणामध्ये. रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलांनी कॅम्प घेतलेला आहे हा. ज्या महिलांना भरपूरसे लक्षणं असतात, जसं स्तनामध्ये गाठ असणं किंवा मग पांढरं पाणी जाणं, त्यासाठी आम्ही हे टेस्ट केली जाते. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मला वाटतं.
रोटरीचे अध्यक्ष प्रदीप बच्छाव यांनी आपल्या कार्यकाळात सुरू झालेला हा उपक्रम समाधानकारक असून आमच्या सर्व सदस्यांना प्रेरणादायी आहे असे सांगितले.
रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाणच्या माध्यमातून गेल्या अठरा वर्षापासून आम्ही विविध सुविधा समाजासाठी देत आहोत. परंतु गेल्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही स्वातंत्र्य दिनानिमित्त मेमोग्राफी कारचा जो निर्णय घेतलेला आहे तो आम्ही घेतल्यानंतर आम्हाला समाजातून असं लक्षात आलं की तो एक उत्कृष्ट आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी डॉक्टर अंजली जगताप या आमच्या प्रोजेक्ट डायरेक्टर असून आमच्या या कार्यास Jadhav madam, Shinde madam, Gauri Suryavanshi madam, Seema Khairnar madam, Vidya Sonawane madam, Bharti Pawar madam या सर्व ज्या गायनोकॉलॉजिस्ट मॅडम आहेत यांनी सर्वांनी याच्यामध्ये आपला वेळ देऊन आणि समाजाला एक आव्हान केलं आहे की स्त्रियांसाठी हा जो एक चार साडेचार हजार रुपये खर्च करून जो खर्च करावा लागतो आणि नाशिक किंवा बॉम्बे या सिटीमध्ये जाऊन ही चेकअप करावे लागते, तर ती सुविधा आपल्याला रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाणच्या माध्यमातून आपण इथे शंभर रुपये फक्त नावनोंदणी फी घेऊन इतक्या कमी शुल्कामध्ये याचा आपण निवारण करू शकतो या आजाराचं. आणि हा महिलांसाठी खास कार्यक्रम असल्यामुळे आपल्या बागलाण तालुक्याच्या आमदार दीपिकाताई चव्हाण आणि नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांनी याचा श्री गणेशाय काल सुरुवात केला आणि त्यानंतर सटाणा नगरपालिकेचे नगराध्यक्ष, पोलीस निरीक्षक देसले साहेब, त्यानंतर आमचे assistant governor Rakesh Didwania, doctor Kiran Ayre, doctor Prakash Jagtap, doctor Shah व इतर सर्व डॉक्टर असोसिएशन, मेडिकल असोसिएशन यांनी काल आमची एक रॅली काढली आणि त्या रॅलीतून समाजाला एक आव्हान केलं आहे की सर्वांनी याचा लाभ घ्यावा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय rotary.
I News.